संभाजीनगर गुरववाडी येथे आज हे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणचे आहेत आणि आम्ही या ग्रामस्थांबरोबर सतीश गुरव असतील आणि बाकी सर्व सहकारी किंवा हे ग्रामस्थ मंडळी एका मागणीसाठी इथे मागच्या वर्षीपासून इथे येत आहेत की त्यांच्या जो गुरववाडीचा सर्व्हिस रोड आहे या ठिकाणी झाला पाहिजे असं PWDच्या ऑफिसमध्ये, हायवेच्या ऑफिसमध्ये त्यांची सातत्याने मागणी आहे. आणि हा मागच्या वर्षी पण आमची लोकं असतील, ते ग्रामस्थ असतील, या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना आश्वासन इथले कुमावत साहेब असतील, शिवनिवार साहेब असतील यांनी दिलेलं होतं की 2-3 महिन्यात हे सर्व्हिस रोड पूर्ण होईल, पण अजूनही तो सर्व्हिस रोड पूर्ण होत नाही. आम्ही एवढंच ह्या ग्रामस्थांच्या वतीने सांगतोय की जर हा सर्व्हिस रोड नोव्हेंबरच्या आत जर पूर्ण झाला नाही तर इथे मोठं आंदोलन छेडलं जाईल या ग्रामस्थांच्या वतीनेच, कारण ग्रामस्थांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांची जी गैरसोय होते ती दूर झाली पाहिजे. खरं म्हणजे डायरेक्ट जेव्हा एक्सेस हायवेवरती येतो त्यावेळी खरं म्हणजे ॲक्सिडेंटची किंवा अपघाताची भीती खूप ठिकाणी असते. तिथे जाणारी शाळकरी मुलं असतील, ग्रामस्थ असतील, वयोवृद्ध माणसं असतील, यांनासुद्धा प्रोटेक्शन मिळणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे हायवे डिपार्टमेंटने आणि ह्या डिपार्टमेंटने हे काम लवकरात लवकर पूर्ण जर केलं नाही तर ग्रामस्थांच्या वतीने ह्या PWD ऑफिसला घेराव घातल्याशिवाय आम्ही ह्या नोव्हेंबरपर्यंत जर आम्ही हे झालं नाही तर आम्ही घेराव घातल्याशिवाय या ऑफिसला राहणार नाही.